अरे खिचडी आमच्या हक्काची, किमान वेतन मिळालंच पाहिजे. कोण म्हणताय देत नाही? मानधन आमच्या हक्काचं. अरे मानधन आमच्या हक्काचं, वेतन आमच्या हक्काचं.
मी गोवर्धन बडे. आज आपण आहोत किल्ले धारूर तहसील कार्यालयासमोर. महाराष्ट्र कामगार शालेय पोषण आहार संघटनेच्या वतीने, सिटू संघटना यांच्या वतीने धारूर तालुक्यातील सर्व महिला, पुरुष, सर्व संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आंदोलनास असलेले आहेत. काय
माझं नाव कॉम्रेड मीरा शिंदे.
कुठल्या मागण्यासाठी आपण या ठिकाणी तहसील कार्यालयावर आज आंदोलन पुकारलेलं आहे?
शालेय पोषण आहार कामगार महिलांच्या मागण्यासंदर्भात आम्ही आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. आमच्या मागण्या अशा आहेत की आमच्या कामगाराला विनाकारण विना चौकशी कमी केलं जात आहे आणि त्यांना फक्त 2500 रुपये महिना आहे. 2500 रुपये महिना म्हणजे 83 रुपये रोज आहे आणि त्यांचा वेळ सकाळी 9 वाजल्यापासून तर दुपारी 3 वाजेपर्यंत त्या शाळेत काम करत आहेत. तर शाळेमध्ये की खिचडी शिजवण्याचंच काम करत नाहीत, त्या शाळा साफसफाई करण्याचं काम करतात, परिसर स्वच्छ करतात, वर्ग झाडतात. इतकंच नव्हे तर खालच्या थराला जाऊन त्या टॉयलेट सुद्धा साफ करतात, स्वच्छ करतात. पण आमच्या महिलांना एवढा कमी पगार आहे की आज कोणत्याच कर्मचाऱ्याला एवढा कमी पगार नाहीये, 83 रुपये रोज. साधी शेतातली महिला आहे तर 300 ते 350 रुपये तिला रोज भेटतो आणि आमच्या महिलेला फक्त आणि फक्त 83 रुपये रोज आहे. तर आम्ही आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही इथं आलेलो. आम्ही वेळोवेळी मोर्चे काढतो, आंदोलन करतो की आमच्या मागण्यामध्ये वाढ करण्यात यावी, आम्हाला शासकीय सेवेत कायम करण्यात यावं. दुसऱ्या राज्यामध्ये 600 ते 675 रुपये रोज आहे आणि आमच्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये फक्त 83 रुपये रोज. मग त्याही ठिकाणी आहार शिजतो आणि ह्याही ठिकाणी आहार शिजतो, मग हे असं का, ही दुफळी का? म्हणून आम्ही सरकारला एवढीच मागणी करतो की आमचं रोजीरोटी चलावी, आमचं घरदार चलावं, इतका आम्हाला रोज द्यावं आणि शासकीय सेवेत आम्हाला कायम करून घ्यावं. क्या मागच्या वेळेस अंडी वाटप करायला सांगितली, अंडीचा रेट आहे 7 रुपये आणि आम्हाला बिल निघलंय 5 रुपये प्रमाणे, मग आमचा घाटा होतोय तिथं. पण आम्ही आमचे ते लेकरं आहेत म्हणून आम्ही तो आहार देतो. परत दररोज दर शनिवारी बिस्किट आहार, पूरक आहार वाटप करतो. परत आता बुधवारी केळी वाटप करतो. मग आमचा एवढा खर्च होत आहे तर मग त्या पट्टीमध्येच आमचं मानधन वाढलं पाहिजे.
आम्ही खिचडी बनवायला जातो, पातीला आमच्या अंगावर पडलं तर आम्हाला विमा पण लागू नाहीये. आमच्या महिलांना हात भाजतात किंवा काही हानी होती, मग त्या हानी झाल्या तर आमच्यावर खूप मोठं संकट कोसळतंय. मग दुसऱ्या राज्यामध्ये केरळ असल, हरियाणा असल, अशा अन्य कित्येक तरी राज्य आहेत, तर त्या राज्यामध्ये त्यांना 1 लाख रुपये विमा भेटला जातो, मग आम्हाला का नाही? मग तिकडच्या राज्यामध्ये डिलिव्हरी झाली तर महिलेला 6 महिने रजा भेटते आणि रजा भेटून तिचा पेमेंट सुरू राहतो, तिचं मानधन सुरू राहते. मग इकडे तर दारामध्ये आमचे कुणी नातेवाईक वारले तर ते मडत ठेवून आम्हाला आहार बनवायला जावा लागतो. का तर आहार एकही दिवस बंद ठेवता येत नाही. मग असे आम्ही म्हणत नाहीत आहार बंद ठेवा, पण आम्हाला त्याची काहीतरी तरतूद करा की आहारही शिजला पाहिजे. पण घरी जर अशा घटना घडतात, घरचे जर खिचडी कामगारांचे नातेवाईक वारतात, त्यांचे सासू सासरे कोणी वयोवृद्ध असतील ते वारले तरी आम्हाला म्हणतात की आम्हाला काही घेणं देणं नाही, आहार बंद झाला नाही पाहिजे, आहार शिजलाच पाहिजे. मग हे असं का? मग आम्हाला रजा का नाही? शिक्षक त्या शाळेमध्ये खिचडी शिक्षक शिकवतात त्या शाळेमध्ये, त्यांना 1 लाख रुपये महिना आहे. तितक्याच वेळामध्ये आमची पण माता भगिनी आम्ही पण आहार शिजवतो, मग आम्हाला 83 रुपये रोज का? असं का? ह्याच्यासाठी आम्ही मागण्या करण्यासाठी आम्ही आज शासनाला आम्ही वेळोवेळी आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही मोर्चे काढतो, आंदोलन करतो. इतकंच नाही तर आम्ही रीतसर कोर्टामध्ये याचिका पण दाखल केलेली आहे. आमच्या लढण्यासाठी आम्ही कोर्टामध्ये पण गेलेलो आहोत. एक लढाई आम्ही रस्त्यावर पण लढतो आणि दुसरी लढाई आम्ही कोर्टामध्ये पण लढतो आणि तिसरी लढाई आम्ही शाळेमध्ये शिक्षकासोबत पण लढतो की पातेल्यापासून हालत नाहीत. शिक्षक एवढं हे करून की ते शिकवायचं काम करण्याऐवजी ते त्यांचं सगळं लक्ष पातेल्याकडे असतं. मावशी तांदूळ किती घेतलाय, मावशी तुम्ही तेल किती टाकले, काय केले, असं आम्हाला सतत विचारतात. ग्रामर आम्हाला पण कळतंय ना, आज आम्ही 2003 पासून खिचडी बनवतोय, एका विद्यार्थ्याला किती ग्राम आहार लागतो ते पण आम्हाला कळतंय ना. जसे शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवतात तसंच विद्यार्थ्यांना आहार शिजवून देण्याचं काम आम्ही करतो ना. मग आम्हाला कळतंय एका विद्यार्थ्याला किती ग्राम आहार लागतो, मग किती किलोमध्ये, आता समजा 25 विद्यार्थी असतील तर किती किलोचा आहार शिजला पाहिजे ते आम्हाला समजते. पण त्यांचं सगळ्यांचं शिक्षकांचं लक्ष खिचडीच्या पातेल्याकडे असते, दुसरं कशाकडेच लक्ष नसते. म्हणून आम्ही शासनाला कळकळून सांगतोय की आमच्या मानधनात वाढ केली पाहिजे, आम्हाला वेळेनुसार. अरे साधी धुनी भांडी करणारी महिला आहे तर तिला 10-15 हजार रुपये महिना आहे आणि आम्ही 7-7 तास काम करतो, 6-6 तास काम करतो आणि आम्हाला 83 रुपये रोज, असं का? म्हणून आम्ही शासनाला इथं दरवेळेस तहसील असेल, तालुक्याच्या ठिकाणी बीओ कार्यालय असतील किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा परिषद असेल किंवा मुंबईमध्ये आझाद मैदानासारखं हे करणं ठिकाण मैदान असेल त्या ठिकाणी पण आम्ही 3-3 दिवस जाऊन आंदोलन करतो, उपोषण करतो, तरी पण ह्या सरकारला अद्याप जाग आलेली नाहीये.
ताई, तुमचं नाव सांगा.
वैशाली म्हणजे करसूर. मी जिल्हा परिषद शाळेवर धारूरमधल्या काम करत आहे. शालेय पोषणचं काम करत असताना आम्ही 2007पासून काम करतो. तर आम्हाला त्यावेळेस 50 पैसे विद्यार्थ्यांना पैसे देत होते आणि आता नाही म्हणलं तरी आम्हाला 18-19 वर्ष होते आम्ही ते काम करतो. तर आम्हाला पहिला तुटका फुटका कुठं 2,500-1,000 रुपये मानधन होतं. आणि आम्ही दिल्लीला गेलो, लेकरं घेऊन गेला. ज्यावेळेस दिल्लीचा आम्हाला रस्ता का कानाकोपरा सुद्धा माहीत नव्हता, जेणेकरून आमची संघटना होती, संघटनेच्या वतीनं दिल्लीला गेला. दिल्लीला जाऊन आम्ही हिवाळी अधिवेशन केले. अधिवेशन करत असताना नुसतं आम्हाला आश्वासन देत होते. आम्ही असं सोडलं नाही की आझाद मैदान असू, पुण्याचं हे शिक्षण मंत्रालय असेल, समजा असं कुठं जायचं असेल तर आम्ही एकजुटीनं आणि संघटनेच्या वाहतुकीनं पूर्ण संघर्ष केला. आणि शासनाने घरात बसलेल्या महिलांना 2,500-1,500 रुपये देऊ केले. आणि आम्ही 6-7 तास ज्या शाळेत शिक्षकांना लाख रुपये पगार आहे त्या शिक्षकांच्या शाळेतच आम्ही काम करतो, तर आम्हाला फक्त 2,500 रुपये दिले जातात. ते बी आम्ही रडून रडून, ते काय तुम्ही काम करतात अशा पद्धतीनं आम्हाला त्यांनी दिलेलं नाही. पण आमचे शासनाला एवढी कळकळी आहे की आमचे 2 लेकरं असतील, 3 लेकरं असतील, आमचा ह्याच्यात भागत नाही. आणि आम्हाला शासनाने आमचा पगार जो आम्ही काम करतो त्याचा मोबदला पुरेपूर आम्हाला दिला पाहिजे. ज्या शाळेत शिपाई असेल त्या शिपायाला आज 50 ते 60 हजार पगार आहे आणि आम्हाला 2,500 दिला जातो. आमच्यावर असा अन्याय होतोय हे सरकारला दिसत नाही का? आम्ही जागोजाग आमची संघटना तंतोतंत पेपरला येते, यूट्यूबला असते आणि प्रत्येक ह्याच्यात असते. मग हेच कसं दिसत नाही त्यांना की हे लोक काम करतात? इतर कामगार काम करायले, थोडे कामगार तर ग्रामसेवक असू द्या, आणखीन दुसरं कोणतं कार्यालय असू द्या, ते लोक काम करायलेले दिसतात. मग शालेय पोषण आहार ज्या महिला गोरगरिबांच्या लेकरं शाळेत का शिकते त्या लेकरांना आहार देत होतो आम्ही, त्या महिलांवर अत्याचार होतोय. हे शासन प्रत्येक वेळेस आमच्यावर अन्याय करते आणि आम्ही आता माघार घेणार नाहीत. आम्हाला चांगल्यापैकी पगार दिलाच पाहिजे आणि आम्ही घेणारच.
या ठिकाणी आपण मोर्चा केला तर तहसीलदारांनी वगैरे आपल्याला भेट दिली का बाहेर?
बाहेर दिली नाही. तहसीलदार बाहेर येऊन तर देतच नाहीत. त्यांच्या ज्या वेळेस रिकामा वेळ असेल, काय बसलेत काय नाही असं केलं जातं आम्हाला. प्रत्येक वेळेसच आम्ही धरणं धरून बसत. आतापर्यंत आम्ही शाळेत काम करून आलोत. आता आमच्या पोटात अन्नाचा कण नाही. प्रत्येक महिला माझी खेड्यातून आलेली आहे आणि ही येतात का तहसीलदार तर ते सुद्धा बघा येत नाही ते तहसीलदार. गोरगरिबावर खूप अन्याय होतोय आणि सगळे म्हणतात शासन की गोरगरिबाकडे लक्ष दिलं जाईल, कधीच दिलं जात नाही गोरगरिबाकडं.
आमचा सगळा वेळ ह्या शाळेत जाते. आमचे लेकरं कुठे शिकतात, आम्ही काय करतो हे सुद्धा बघत नाहीत. लोकांच्या लेकरांनाच खायला बघतो, तरी सुद्धा आम्हाला 2500 पगार दिला जातो आणि सतत आम्हाला आश्वासन दिलं जाते. पण सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं ही आमची कळकळीची विनंती आहे. आणि घेता वेळेस गरजू, घटस्फोटिक, विधवा, परित्यक्त्या अशा महिला घेतलेल्या आहेत. शासन म्हणतंय मी त्यांच्या पुरेपूर त्यांच्यासाठी आहे आणि नाही तिथं वेळ घालतोय आणि नाही तिथं देतो, पण सरकारने ह्या महिलांकडे लक्ष द्यावे. प्रत्येक महिलांचे बघितले ह्यांचे तर आज कुणाचे गुडघे गेलेले आहेत, कुणाचे डोळे गेलेले आहेत, ह्यांना पेन्शन नाही. आऊन तुम्ही घरी बसून पेन्शन देताय 1500 रुपये, आणि ज्या महिला काम करून आज त्यांचे लेकरं बाळ त्यांना विचारत नाही, त्यांना गरज आहे तरी त्यांच्यापर्यंत त्यांचं पोहोचत नाही त्यांच्या कामाचा मोबदला. शासनाने ह्याच्याकडे लक्ष द्यावं आणि आम्ही घेतल्याशिवाय राहत नाहीत हे सुद्धा शासनाला आमचा पक्का निर्णय आहे. इथंच काय आम्ही पहिल्यापासून दिल्ली पर केलेली, नागपूर केलेलं आहे, पण आता तर सोडणारच नाहीत आणि आमचा बदला आम्ही घेणारच आहे.
आज सिटू संघटनेच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर आज मागणी दिवस म्हणून साजरा केला जात आहे आणि या ठिकाणी आज त्याच मुद्द्यावर आज धारूर तहसील समोर चालू आहे आंदोलन.
हे मागणी तहसीलदाराच्या तर हातात काही नाहीच, पण आम्ही तहसीलदारामार्फत आपल्या राज्याचे जे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब त्यांना आम्ही मागणी केली आहे की ह्या ज्या महिला आहेत ह्या महिला 2003 पासून शालेय पोषण आहार शिजवतात आणि त्यांना कमी तुटपुंज्या मानधनावर, जे की जगामध्ये कुठंच कमी मानधन नाही अशा ह्या महिलांना मानधन दिलं जात आहे. ते मानधन फक्त 2500 रुपये महिना. आता 2500मध्ये ह्यांच्यासमोर असा प्रश्न पडतो की आज 2500मध्ये करायचं काय? आणि म्हणून आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज तहसील कार्यालयासमोर असेल, कलेक्टर कार्यालयासमोर असेल की सिटू संघटनेच्या वतीनं मागणी दिवस आम्ही आज साजरा करत आहोत.